देऊळगाव मै 50 किलोमीटर आहे का? वाटत असेल. बरं, विचारतो मी त्याला. 13.
म्हणजे मला फोन करा तुम्ही, ऐकून घ्या.
पण नाव आपल्याला कालावधी द्या.
मला फोन करा ना तुम्ही. सगळी प्रोसेस काय ना राबवली.
बातमीसाठी कालावधी एवढा होता, वर्कआउट होता.
हां हां.
एक संशयित रुग्ण आढळला आहे कोरोनाचा, त्या संदर्भात प्रशासन काय काय करतं?
चिखली तालुक्यामध्ये एक संशयित रुग्ण आढळलेला आहे. त्याची रॅपिड टेस्ट झालेली आहे, त्याच्यात तो पॉझिटिव्ह आहे. त्याच्यासाठी त्यांना आपण RT-PCR करणार आहोत आणि नंतर त्याचं जिनोम सिक्वेन्ससाठी आपण पुण्याच्या लॅबोरेटरीला पाठवणार आहोत. सर्व आरोग्य यंत्रणा आज रोजी सज्ज आहे, सतर्क आहे, अलर्ट बोर्डवर आहे. आमच्याकडे कोविड हॉस्पिटल तर मी तयार करून ठेवलेलं आहे, त्यात 100 बेडची व्यवस्था झालेली आहे. सर्व दररोज टेस्टिंग जवळपास 500च्या सुमार ॲव्हरेज 500 टेस्टिंग होत आहेत. त्याच्यामध्ये फक्त एकच आज रोजी पॉझिटिव्ह निघालेला आहे.
काय आवाहन करणार आपण?
सर्व आरोग्याच्या दृष्टिकोनातून मी बुलढाणा जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की या परिस्थितीमध्ये <clears throat> जास्त पॅनिक न होता स्वतःची काळजी घेणे जरुरी आहे.